नमस्कार लोकसंदेश मध्ये आपले स्वागत मिस यत मी स्मिता यादव पाहूयात काही विशेष घडामोडी आता काहीच भाष्य करणार नाही अधिकारी अधिकाऱ्यांचं काम करतात काही कागदपत्र आणि माहिती आम्हाला मागितली आहे ती आम्ही दिलेली आहे कागदपत्र घेऊन मी ऑफिसला स्वतः जाणार आहे आपण चूक केली नाही तर घाबरण्याचं कारणच काय असा रोहित पवार यांनी मत व्यक्त केलं ऑफिसमधून आल्यानंतर शरद पवारांच्या मार्गदर्शनाखाली परत एकदा लोकशाही मार्गानं लोकांसाठी लढण्यासाठी आम्ही तयार असल्याची ग्वाही रोहित पवार यांनी दिली आहे अधिकारी अधिकाऱ्यांचं काम करत असतात अधिकाऱ्यांनी आजपर्यंत जे काही कागदपत्र माहिती आम्हाला मागितलेली आहे ती आम्ही दिलेली आहे आज मला इथं बोलावलं आहे तर मी तिथं जाऊन जी माहिती द्यायची आहे आजपर्यंत दिलेली परत एकदा ती माहिती देईल त्यांच्याशी संवाद साधे चर्चा करेल त्यामुळे अधिकाऱ्यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर ते त्यांचं ते काम करतात याच्या मागे काय विचार कुठली शक्ती आहे हे आज तरी मला सांगता येणार नाही पण सामान्य लोकांची चर्चा केल्यानंतर कुठं ना कुठंतरी सर्वच लोक काही युवा संघर्ष यात्रा असेल आणि जो काय आम्ही आवाज एका मोठ्या बलाढ्य शक्तीच्या विरोधात सामान्य लोकांच्या वतीने उठवत आहे कदाचित त्यामुळेच ही कारवाई झाली असावी असं लोकांचं मत आहे तुम्ही मला विचारलं तर अधिकारी अधिकाऱ्यांचं काम करत आहे आतापर्यंत जी माहिती मागवलेली आहे आणि ती आम्ही जी दिलेली आहे आम्ही सी आय डी दिलेली आहे ईओडब्ल्यू ला दिलेली आहे ला सुद्धा दिलेली आहे परत तीच माहिती मागितल्यामुळे ती माहिती घेऊन मी आज ई डी ऑफिसला स्वतः जाणार आधी वेगवेगळ्या नेत्यांना तास तास आपण झालेली आहे मानसिक तयारी म्हणजे तिथं गेल्यानंतर अधिकार तो त्यांचा असतो तिथं त्यांचं चालतं ते जसं बोलतील तसं आम्ही करायला तयार आहोत आणि चूक केली नसेल तर मग घाबरायचं कारण काय तिथं जाऊन आपल्याला पुढं काय करायचं आहे लोकांचे जे काही विषय मांडलेले आहेत ते सरकारकडनं जा सुटत नाहीत त्यासाठी रणनीती काय करायची तिथं जर मोकळा वेळ मिळाला त्या बाबतीत नक्कीच मी विचार करेल आणि ऑफिसमधनं आल्यानंतर आदरणीय पवारसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली परत एकदा लोकशाही मार्गाने लोकांसाठी लढण्यासाठी आम्ही सर्वजण तयार असतो अ बघा मी या सगळ्यांच्या प्रेरणे चालणारा एक कार्यकर्ता एक मराठी माणूस आहे आणि यांच्या मार्गदर्शनाखाली चालणारा जो कार्यकर्ता असतो तो कधीही पळून जात नाही तो लढत असतो संघर्ष करतो आणि मी सुद्धा या थोर व्यक्तींच्या विचाराने चालणारा एक मराठी माणूस आहे आणि मराठी माणूस म्हणून प्रामाणिकपणे जे काही सहकार्याचं करेल ते करेलच पण पळून जाणार नाही लढत राहणार जोपर्यंत यश मिळत नाही तोपर्यंत चाललेलो आहे विधानभवना लोकांनी मला तिथं निवडून दिलं ज्यांच्यासाठी लढतो त्याचं एक ते प्रतिक असल्यामुळे तिथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं दर्शन घेऊन पवार साहेबांना भेटायला मी जाईल आणि साडे दहा ते अकराच्या दरम्यान व्हिडिओ त्यांचं पवार असणार त्याच्यामुळे अनेक पुढे शहरामध्ये मी जर तुम्ही येणार असेल तुम्हाला विनंती करतो की गर्दी करून त्यां सांगतो ते राहावं एवढीच दादा सुडबुद्धीला झालेली कारवाई आहे का मी एवढं सांगेल अधिकाऱ्यांना जे काही सहकार्य आजपर्यंत करायचं होतं ते केलेलं आहे आजही उदय दादा सुटबुद्धला झालेली कारवाई आहे का